नमस्कार, हे आहे महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
जय भीम, जय महाराष्ट्र. बांधवांनो, माझ्या महाराष्ट्राच्या बांधवाला मी सांगू इच्छितो की या ठिकाणी घाटकोपर स्मशानभूमीमध्ये, ही स्मशानभूमी आहे आणि या स्मशानभूमीमध्ये जाताना या गेटवर एक बॅनर लावलेला आहे. हा बॅनर भाजपच्या पिल्लांनी लावलेला आहे. या बॅनरमध्ये राष्ट्र धर्म की रक्षा के लिए शंभर टक्के मतदान कीजिए, एक रहोगे तो सेफ रहोगे. म्हणजे हा बॅनर बघून असं वाटतं का हिंदू धोक्यामध्ये आहे. आज भाजपाला वेळ आलेली आहे, स्मशानाच्या गेटवर बॅनर लावून मताची भीक मागत आहे. एक लाजिरवाणी गोष्ट आहे. आज भाजपाने या महाराष्ट्रामध्ये, या शिंदे गटाने या महाराष्ट्रामध्ये विकासाचं काही काम केलेलं आहे? भ्रष्टाचार वाढलाय, महागाई वाढली, बेरोजगार वाढलाय, शेतकरी आत्महत्या करत आहे. अशा पद्धतीने या महाराष्ट्राचं एक पूर्ण घातक काम केलेलं आहे महाराष्ट्रासाठी. आणि म्हणून आज भाजपाला एक लाजिरवाणी गोष्ट या ठिकाणी झालेली काय, हा बॅनर स्मशानामध्ये मैताला येताना, अंत्ययात्रेला येताना हा बॅनर दिसतोय. माझ्या सर्व महाराष्ट्राला बांधवाला एकच विनंती करतो का महाराष्ट्र धोक्यामध्ये आहे, म्हणून हे लोक जाती जातीमध्ये झगडा लावायचा, दंगल लावायचा प्रयत्न करत आहे. एक रहोगे तो सेफ रहोगे, याचा अर्थ काय होतो? वरती बघा, राष्ट्र धर्म की रक्षा के लिए शंभर टक्के मतदान कीजिए. याचा अर्थ काय होतो का हिंदू धोक्यामध्ये आहे. हिंदू धोक्यामध्ये नाही. या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीनी संविधान दिलेलं आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये जर कोणी दंगा घडवत असेल तर त्याला शंभर टक्के सजा भेटेल. परंतु महाराष्ट्र जनतेला मी एकच सांगू इच्छितो बांधवांना, महाराष्ट्र धोक्यामध्ये आहे. आज जेवढे गद्दार गेलेले आहे त्या गद्दारांना पाडा आणि महाराष्ट्राची निष्ठा या पूर्ण भारत देशाला दाखवा. का भाजप महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने हरत आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार येत आहे या बॅनरमुळे कळत आहे. हा बॅनर स्मशानाला लावलेला आहे, जिथे दुःखाचे लोक येतात. जरा पुढे या. या ठिकाणी दुःखात लोक असतात, त्या ठिकाणी भाजप असा प्रचार करतो. लाजिरवाणी गोष्ट आहे. या ठिकाणी बघा, ही बॉडी जळत आहे, स्मशान आहे. या ठिकाणी हा जवळ गेटवर बॅनर लावलेला आहे. आज भाजपा भाजपच्या महाराष्ट्र सरकार असताना त्यांनी कुठलाही विकासाचं काम केलेलं नाही. फक्त त्यांनी विरोधक लोकांना जेलमध्ये टाकायचं काम केलेलं आहे, दुसरे आमदार फोडायचं काम केलेलं आहे, पक्ष फोडायचं काम केलेलं आहे, चिन्ह चोरायचं काम केलेलं आहे, वडील चोरायचं काम केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीमुळे आज भाजपाची हार होत आहे आणि ह्यामुळेच हा या ठिकाणी बॅनर लागलेला आहे. म्हणून बांधवांनो, भाजपची हार नक्कीच आहे, या बॅनरवरून दिसत आहे, या बॅनरवरून दिसत आहे.